जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत आंबी पाटी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेत ते पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंद केसरी स्वराज आठशे पंचावन्न सुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. दादा, आज कसं नियोजन आहे?
आज मुरुमच्या संदर्भात आहे.
मित्रांनो, मुरुमच्या सुंदरबरोबर आपल्याला स्वराज आठशे पंचावन्न पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले आंबी पाटी येथील मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, मोहन ड्रायव्हर भेटले. नमस्ते. आज कसं काय, कोणाला घेऊन आला आज?
कडाव कर्जतचा बाबा.
मित्रांनो, कडाव कर्जतचा बाबा आलाय पंचेचाळीस पंचेचाळीस. कसं काय नियोजन आहे आज?
ते शेटनीच डायरेक्ट नियोजन केलेलं आहे.
मुंबईतनंच का?
हो, मुंबईतनंच.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, चंद्रपुरीचा सारंग आलाय एकवीस अकरा. बघा, कोणाबरोबर आहे आज नियोजन?
चिमण्या.
चिमण्या आहे घरचा का? बरं, जॅगवायर आणि शंभू मुंबई का? बरं, आज कसं काय नियोजन आहे जॅगवायर? घरचीच गाडी का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बादशाह बघा. कुठलं गाव बादशाहचं?
एक शिव
एक शिव. कसं काय नियोजन आहे आज बादशाहचं?
बादशाह सारंग पाहणार आहे.
सारंग पाळणार आहे का? बरं, आणि ह्याचं नाव काय?
मोरी आहे.
मोरिया आहे. बरं, आणि गाव?
सोरटेवाडी.
सोरटेवाडीचा मोरिया. आणि श्री मस्त लिहिलं आहे. नवीन आहे का आदत ह्यो?
हो.
कोणाबरोबर नियोजन आहे?
आज वाकीतली बुलेट आहे.
वाकीतली बुलेट. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चित्रा पण आलाय बघा. दादा, आज कसं काय नियोजन आहे चित्राचं?
नियोजन चांगलं आहे.
बरं, अजून कुठली बैल आणलेत?
काय चित्र्यान बिरजे आहे दोन बैल.
बिरजे. आणि नियोजन कोणाबरोबर दिसेल पाहताना चित्रा?
हे चित्रा चित्र्याबरोबरच ऑप्शिंगचा.
चित्रा कुठला दुसरा? आपशिंगचा चित्रा. बरं बरं, चित्रा चित्रा पळणार आहेत का आज? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बुलेट पण आलाय आणि पलीकडचा जीवा पण आलाय. आज कसं नियोजन आहे रे भैया?
बुलेट आणि वकील आहे.
बुलेट आणि वकील. वकील कुठला?
वकील आता हा.
हिंदकेस हिंदकेसरीच्या मैदानात राहिलेला. आणि बुलेट बरोबर हां सातारचा तेज.
आणि जीवासोबत तेज आहे सातारा.
आणि शिक्रापूरचा कृष्णा पण आलाय बघा. आणि इकडं मथुर आहे. आज कसं नियोजन आहे दादा?
हे दोनच गाडीत मध्ये पळणार आहे.
दोन्ही एकच घरचाच साज आहे का काय?
हो, घरचं जवळचं.
बरं, तिकडं पण तुम्हाला तीन फेऱ्याचं, हा चार बैलामधले ते मला माहिती लक्षात आले.
आमची चार बैलामधली एक फेर आहे. चार. हां,
पण तुम्हाला पण गोडी लागली की तीन फेऱ्याच्या?
हा पहिल्यांदाच आज अनुभव घेण्यासाठी इकडे आलेलो आहे.
बरं बरं, आणि नाव काय तुमचं दादा?
निलेश थोरात, शिक्रापूर.
शिक्रापूर. बरं, चला तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, बिजल्या पण आला. बिजल्याचं गाव कुठलं रे? करमाळ्याचं आहे. बरं, आज कसं नियोजन आहे बिजल्याचं?
त्याचं नियोजन चांगलं.
बरं, कोणाबरोबर दिसताना आपल्याला भेटलेले आहेत महाराष्ट्रातील दोन सुप्रसिद्ध समालोचक. एक म्हणजे रणजित सर बनसोडे आणि पलीकडं पप्पू शेठ वांगीकर. नमस्ते सगळ्यांना.
नमस्कार.
नमस्कार.
बरं, आज कसं काय तुम्ही दोघं भेटलाय? काहीतरी नियोजन असल्याशिवाय एवढं लांब नाही आला.
नाही, मैदान पुकरायला.
दोघं पण पुकरायला.
हो,
हो.
आणि सर, आज कसं काय नियोजन?
नियोजन काय नाही, पुकरायचं आज.
पुकरायचं पण महाराष्ट्राला उत्सुकता आहे ती सांगून टाका की.
नाही आहे बकासूर पळायला आज.
बकासूर आहे. कुठला पायरा असला अंदाज?
चांगला आहे.
चांगला पायरा आहे ना? बरं मित्रांनो, बकासूर सुद्धा येणार आहे.
हम्म.
आणि पप्पू शेठ, तुम्ही बऱ्याच दिवसांनी इकडे आला, तुमचं पण स्वागत आहे.
धन्यवाद.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, सबंध महाराष्ट्राचा लाडका मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानात दाखल झालाय. आज स्वराज आठशे पंचावन्न बरोबर आपल्याला सुंदर पळताना दिसणार आहे मित्रांनो. मित्रांनो, बादशाह पण आलाय. दादा, कुठला ग- गाव बादशाचं?
एक शिव.
एक शिव. आणि दुसरा कुठला आणला बैल?
सारंग.
सारंग. बादशाचं कसं नियोजन आहे आज?
बादशाह सारंग, प्रमोद शेठ दाखवले यांचा हा.
बरं, त्यांच्याबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
माझं नाव संजय
चांद्या, कुठलं गाव चांद्याचं?
मावळ.
मावळचं. आणि पलीकडचा?
महाकाल मावळ.
महाकाल. आज चांद्याचं कसं नियोजन आहे?
मुंबईचे बैल आहेत दोघांना.
दोघांना पण मुंबईच्या बैलांचं नियोजन करण्याचं. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव रुबल पाळतो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, चित्र्या पण आलाय मैदानात. मित्रांनो, मेमानवाडीचा शिवा पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे शिवाचं?
शिवान हे सुंदर आहे, दगडे पाटलांचा सुंदर.
कुठला? सुंदर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्राचं लखन, कुठलं गाव लखनचं?
लखनचं गाव जालना.
जालना. तिकडनं आला इकडं.
हा.
बरं, थांबला मुक्कामाला का काल निघाला होता कसं काय?
नाही, आम्ही काल इकडे थांबलो होतो मुक्कामाला.
बरं बरं, आज कुणाबरोबर नियोजन आहे कसं काय? कुणा?
बादशाह.
बादशाह.
बादशाह बरोबर.
कुठला बादशाह?
बादशाह जालन्याचंच आहे, मनोज पवार यांचा.
जालन्याचाच आहे. बरं बरं, बरंच लांब आला की दादा.
हो.
बरं बरं, एवढं लांब येण्याचा उद्देश काय दादा?
आज आठ दिवशी आम्ही फायनलचं मैदान केलं बळीराजा केसरीचा, बीडचं काडी वडगावचं.
कुठं तिकडं? बरं बरं, त्यामुळे फायनल तिकडे केल्यामुळे इकडे आला.
हो, इकडे उत्तर उत्तर कोरेगाव केसरी पोलीस स्टेशनला ह्याच्यात राहिलो गुलाला.
अजून कुठली बैल? बरं, आणि आज अजून कुठली बैल आणलीत?
अजून दोनच बैल आणले.
काय नाव ह्याचं? नाव काय म्हणा तुम्ही? ल आणि दुसरा कुठला?
ह्याचं नाव लखन. तो बादशाह.
बा लखन कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी फिट आहे.
दोन्ही खांदी. आणि ह्यो बादशाह का? बादशाह कुठल्या खांदी? दोन्ही खांदी. बादशाचं कसं काय नियोजन आहे आज? बादशाचं कसं काय नियोजन आहे?
लखन सांगा.
लखनचं घरचीच गाडी पळणार आहे का तुमची? कुठला गट अंदाज?
अजून गट क्रमांक हे नाही.
बरं, हो, लॉटच काढलेला नाही. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मुळशीचा पिस्तूल आला बघा. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
चांगलंच नियोजन केलं.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
आहे त्यालाच बैल.
इथलाच आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बरहमपूरचा बादशाह पण आलाय. सायवाल आहे का?
नाही नाही, गावठी.
गावठी आहे का? बरं बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज इथली ब- खैऱ्यांची चिलापी.
खैऱ्यांची चिलापी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नो पिस्टन पण आला. पिस्टनचं गाव कुठलं पाहुणं? कलेडोनचा पिस्टन. आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळताना दिसेल?
आज ते खडकवासचं काशी.
ते खडकवासवाल्यांचे काशे.
काशे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भिगवणकरांचा देवा पण आलाय. कसं नियोजन आहे आज?
आज नियोजन चांगलं आहे.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
आज मुळशीचा पिस्टोल म्हणून आहे.
मु मुळशीचा पिस्तूल आता हिंदकेसरी झालेला मध्ये. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अं, मुळशीतनं बैल आले. ते नाव काय दादा तुमचे दोघांचे पण? मित्रांनो, वजीर आणि पिस्टन आहे. मालकांचं नाव काय?
संकेत जोरी.
बरं, आज कसं नियोजन आहे?
आज अं, मावळातलीच बैल आहे आपल्या इकडे.
बरं, कोण कोण असणार, कोणाबरोबर पायरा कसा आहे?
हा आपला घारे मामा आहे, त्यांचा महाकाल आहे आणि त्यांना पण त्यांचाच बैल.
महाकाल आहे त्याच्याबरोबर. हां, त्यांचाच बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, अं, नाव सांगा प्रेक्षकांना तुमचं एकदा.
नमस्कार. कुणाल दाभाडे, मुळशी.
बरं, आज कोणती कोणती बैल आणली दादा?
रायफल आणि जॅकेट आणलाय.
मित्रांनो रायफल आहे. आता ते काय रायफल दोनदा दात लावला आहे.
नाही, दोन दोन. हो.
बरं बरं, कोणाबरोबर नियोजन आहे रायफलचं?
गुरु.
ब गुरु कुठला गुरु आहे हा?
नाशिक.
नाशिकचा गुरु आहे. बरं बरं, आणि ह्याचं नाव काय म्हणाला?
जॅकेट.
जॅकेट. जॅकेट कोणाबरोबर आहे आज नियोजन?
हरण्या.
हरण्या. हरण्या कुठला आहे तो पलीकडचा?
ते नाशिकचाच आहे.
नाशिकचा. बरंच लांबचं पैरे गेले पाहुणं. कसं काय नियोजन आहे आज?
लगेच जवळचा मित्र परिवार आहे.
मग जवळच आहे, म्हणजे संबंध जवळचे आहेत, लांबचं जरी अंतर असलं तरी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. काय आहे? सचिन. गाव कुठलं सचिनचं? मुळशीचं. आज कसं नियोजन आहे सचिनचं?
आज ते मथुर नाही का मुंबईचा,
हां, मुंबईचा छोटा मथुर तो. बरं बरं बरं, त्यांचं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. सुलतान. सुलतान कुठला? मुळशीचाच का? बरं, कसं नियोजन आहे सुलतानचं आज?
ते आमचे मनोहर भाऊ पाटील आहे ना, त्यांचं ओम.
हां, ओम. कुठले मनोहर भाऊ पण?
चव्हाण नाही का लखनवाडी,
लखनवाले मालक. बरं बरं, त्यांचा कोण आहे?
ओमे.
ओम्या. बरं, तो आता ते का नवीनच आहे जुन्या?
कुठला हा ओमे हिंद केसरी ओम नाही का?
नाही ना, ओम्या. हां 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 हां, तो आहे का? बरं बरं, मग पहिल्यांदाच येतो का ओम्या पळायला मला वाटतं?
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो नऊशे सोळा वजीर पण आलाय बघा. आणि पलीकडचं नाव काय मित्रा? राणा. गाव कुठलं राणाचं? लोणी बापकर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आज कसं काय वजीरचं नियोजन?
चांगले.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
नीरज संग्राम.
निरेचा संग्राम आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. पुण्याचा गुजरवाडीचा बघा शंभू आलाय. आज कसं नियोजन आहे?
नियोजन पावायला माहिती आहे आता ते.
भावाला माहिती आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
मोरगावचा.
मित्रांनो मोरगावचा शंभू आलाय. बाळासाहेब नमस्ते. आज कुणा घेऊन आलाय? वादळ आलंय. बरं, आणि त्याबरोबर कोण आहे? भाल्या. बरं, आणि ह्याचं नाव काय?
मोरगावचा शेतकी बरं तिथला राजा आहे मोरगाव.
राजा. बरं बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो आटालीचा शंभू पण आलाय बघा. मित्रांनो प्रसिद्ध बैलगाडी मालक जीवनप्पा देडगे नांदेड सिटी यांचा भारत सुद्धा मैदानामध्ये आलाय. दादा आज कसं नियोजन आहे भारतचं?
आप्पांनीच केलेले.
आप्पांनी केले, पण कुणाबरोबर दिसेल पळताना काय चर्चा?
ते नाही अजून आप्पांनी पण नाही सांगितलेलं आम्हाला.
बरं, कसं काय नियोजन आहे?
नियोजन टॉपच आहे.
टॉपचं नियोजन आहे. बरं, चला दादा तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो बांडेवाडी खेड शिवापूरकरांचा बाहुल्या पण आलाय. दादा आज कसं काय नियोजन आहे बाहुल्याचं?
राजस्थानवाल्यांचं सैतान आहे.
कोण आहे?
तुरंत मिसळ सचिन बांधकर.
सचिन बांदर यांचा सैतान. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो प्रवीण भेटलाय. प्रवीण बॅनर चेंज केला काय?
हो, चेंज केला.
बरं बरं, मथुर आणि सुंदर उर्फ कॉकटेल आणि पलीकडे पिंटू शेट मोडक. हा, आज काय मग काय
काय आज बघू की आलोय.
आलोय कॉकटेल आहे का आज?
आहे की.
बरं बरं.
धन्यवाद.
तुम्ही प्रत्येक मैदानामध्ये असता, कॉकटेल आला की त्या मैदानात असता का? का बरं दादा?
काय आपल्याला पहिल्यापासूनच कॉकटेलची आवड आहे.
बरं, त्याच्यामुळं. बरं मित्रांनो, तात्यासाहेब आला. तात्यासाहेब कुठला हो दादा?
खानावचा तानाजी भाऊ श्रीखंडे यांचा आहे.
बरं बरं,
खानाव म्हणजे खो खोपोलीतील
खोपोलीतला का? बरं, तुमच्याकडे आता कुठलं गाव?
मलवडी फलटण.
मलवडी फलटण. आणि दुसरा कुठला बैल आणला, त्याचं नाव काय?
रायफल.
रायफल आहे. तात्यासाहेब बरोबर कोण आहे?
तात्यासाहेब अं, सोबत शंभू म्हणून बैल आहे सर्व्याचा.
शंभू. बरं बरं. आणि पिसर्व्यातला शंभू आहे. आणि ता रायफल बरोबर
रायफल बरोबर ढवळचा सावकार.
ढवळचा सावकार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. पक्ष आणि पोपटराव पण आल्यात. गाव कुठलं पक्षा पोपटरावचं? सोमेश्वरचीत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते. आज कोणा कोणा घेऊन आलाय?
मोरयान बुलेट.
मोर मोरयान बुलेट. हो, आपण भेटलो होतो मग अशी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा घेऊन आलाय?
आज आणला गुज्जर आणि दुडकी.
अलीकडचं नाव काय?
याचा दुडकी.
दुडकी. दुडकी का?
दुडकी ही काठी मनवलीची गावची दुडकी नावच आहे त्याचा.
दुडकी नावच आहे का?
हां.
बरं, आणि ही पलीकडच्याच नाव काय?
पलीकडचा आपला गुज्जर घरचा हरण्याच्या दावणीतला साज.
हरण्याच्या दावणीचा साज आहे. पण हरण्या का नाही आज कसं?
हं. हरण्याला थोडासा आराम दिला असा की भरपूर आता ही चार पाच मैदानं जी झाली ही अपडाऊनमध्ये चालली ती कल्याण आणि माळशिरस, तर मग त्याच्यामुळं आज त्याला जरा थोडासा आरामात ठेवला.
बरं बरं बरं. दुडकीला कोण आहे पायऱ्या?
दुडकीला गुज्जरची आखी गाडी पेडगावला आपण पलवली होती, तीच गाडी आपण इथं आज पलवण्याचं ठरवलं.
बरं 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 बरं. मैदान कसं आहे?
मैदान चांगलं छान आहे मैदान, आणि आम्हाला जवळ असल्यामुळं थोडीशी आवड झाली की दोन्ही घरचं साज घेऊन जाईल.
बरं बरं. वातावरण कसं बरं वाटतंय?
वातावरण एकदम चांगल्यापैकी.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank.
मित्रांनो, मानघरकरांचं वादळ पण आले. दादा नमस्ते.
नमस्ते.
कसं काय नियोजन आहे आज वादळचं?
आनंद शेटणी गेले.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
ती पळताना दिसेल.
बरं, पळताना दिसेल का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा भाले आलाय. काय सांगाल भाल्याच्या विषयी? कोणाकडे असतो भाल्या काय?
बाल्या विजय भाऊ असतो.
बरं बरं. कसं काय नियोजन आहे आज?
आज महाराज बरे.
महाराज बरोबर भाल्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता साम्राज्य सुद्धा मैदानात दाखल झालाय. मोन्या इकडे. मोन्या, आज कसं काय जवळजवळ सगळे? बरं, किती वाजता निघाला होता मोन्या? बरं बरं, लवकरच. कसं काय नियोजन आहे आज साम्राज्याचं? चांगलं. कुठलं नियोजन केलं पण? कुठल्या भागातलं आहे? नाशिक भागातलं नियोजन आहे का? बरं बरं. मित्रांनो, सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा आंबीपाटी मोरगावच्या मैदानामध्ये दाखल झालाय.